सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकारण व्यक्तिकेंद्रित आहे, तसेच रत्नागिरीचे राजकारणही व्यक्तिकेंद्रित राहिले. शिवसेनेच्या उदयापूर्वी येथे काँग्रेस आणि राजापुरात जनता दल, तर रत्नागिरी आणि गुहागरमध्ये जनसंघ, भाजपचे वर्चस्व राहिले. पण जिल्ह्याला सार्वत्रिक नेतृत्व असे नव्हतेच. 1995 नंतर शिवसेनेच्या आक्रमक राजकारणाने जिल्ह्यातील युवा मतदारांना आकर्षित केले. इकडे राजापुरात विजय उर्फ अप्पा साळवी, तर तिकडे खेडमध्ये रामदास कदम, चिपळूणमध्ये सूर्यकांत दळवी या नेत्यांनी shivsena पार तळागाळात रुजवली. ती आजपर्यंत आपली पाळेमुळे घट्ट रोवून उभे. सध्याच्या काळात uday samant, रामदास कदम यांनी जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड मजबूत केली आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. 1962 पासून 1995 पर्यंत रत्नागिरी हा काँग्रेसचा गड होता. अर्थात साऱ्या देशावरच काँग्रेसचा पगडा होता. त्याला अपवाद होते गुहागर आणि रत्नागिरी हे दोनच विधानसभा मतदारसंघ. गुहागरवर 1980 ते 85 हा 5 वर्षाचा काळ वगळता 1972 ते 2004 पर्यंत जनसंघ आणि भाजपचे वर्चस्व होते. डॉक्टर श्रीधर नातू आणि त्यांचे सुपुत्र विनय नातू यांनी जवळपास 27 वर्ष हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला. गुहागर मतदारसंघात असलेली ब्राह्मण मतदारांची संख्या ही नातू यांच्यासाठी जमेची बाजू होती. पण 2009 नंतर या मतदारसंघावर भास्कर जाधव यांनी आपली पकड निर्माण केली. भास्कर जाधव आधी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आणि आता शिवसेनेतून निवडून आलेत. 1995 पर्यंत इथे काँग्रेस प्रभावी असली तरी काँग्रेसचे कोणी प्रभावी नेते जिल्ह्यात नव्हते. जे आमदार होते ते स्वतःच्या प्रभावावर निवडून येत होते. 1990ला मात्र जिल्ह्यात शिवसेनेचे जोरदार मुसंडी मारली. दापोलीतून सूर्यकांत दळवी, चिपळूणमधून बापू खेडेकर, संगमेश्वरमधून रवींद्र माने, तर खेडमधून रामदास कदम असे 7 पैकी 4 जागावर शिवसेनेचे आमदार निवडून आले. तिकडे सिंधुदुर्गात नारायण राणे यांनी धक्का दिला होता, तर इकडे रामदास कदम शिवसेनेच्या विजयाचे शिल्पकार बनले होते. रत्नागिरीच्या राजकारणात असलेली मरगळ रामदास कदम यांनी थेट ठोकाठोकीच्या राजकारणातून झटकून टाकली. अरेला कार्य करण्याच्या शिवसेनेच्या शैलीवर तरुण मतदार फिदा झाला होता आणि रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेची पाळेमुळे पार ग्रामपंचायत स्तरापर्यंत रुजत गेली. परिणामी 1995च्या निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यातून काँग्रेसचा सुपडा साफ झाला. 7 पैकी 5 जागांवर शिवसेनेचे तर 2 जागांवर भाजपचे, म्हणजे सर्व जागांवर युतीचे उमेदवार निवडून आले. रामदास कदम यांचे राजकारण आक्रमक होते. तिथे राजापुरातून 1995ला निवडून आलेले विजय उर्फ अप्पा साळवी हे मात्र लोकांची कामे करण्याचा वसा घेऊन राजकारणात उतरलेले आणि शिवसेनेच्या वैचारिक बैठकीतले नेते होते. त्यांनी आपल्या आमदारकीची 5 वर्षे स्वतःच्या खर्चाने लोकांची कामे करण्यात खर्ची घालवली. बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असलेला थेट संपर्क आणि राज्यात असलेल्या युती सरकारमुळे आप्पांनी आणलेली कामे होत होती. याच काळात भाजपच्या नेत्यांचे त्यांनी जवळून राजकारण देखील पाहिले आणि आप्पा व्यथित झाले. त्यांनी बाळासाहेबांना भाजपपासून सावध राहण्याचा सल्ला 30 वर्षापूर्वी दिला होता. आप्पा बाळासाहेबांना म्हणाले होते की आपण आत्ताच सावध झालो नाही तर एक दिवस भाजप shivsena संपवेल. आप्पांची भविष्यवाणी 30 वर्षांनी अगदी तंतोतंत खरी ठरते. राजापूरचा शिवसेनेचा गड पुढे राजन साळवी यांनी ताकदीने आपल्या ताब्यात ठेवला. रत्नागिरीच्या विकासात महत्वाची भूमिका बजावली ती 1999ला राज्यात सत्तेत आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या सरकारने. शेजारच्या रायगड जिल्ह्यातील सुनील तटकरे रत्नागिरीचे पालकमंत्री झाले. त्यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी रत्नागिरी जिल्ह्यासाठी दिला. रत्नागिरी जिल्ह्यात विकासाचे राजकारण सुरू झाले ते तटकरेंच्या कार्यकाळात.
2004च्या निवडणुकीत रत्नागिरीच्या राजकारणातून आणखी एका नेत्याचा उदय झाला, तो म्हणजे सध्याचे उद्योगमंत्री uday samant यांचा. 2004च्या आधी रत्नागिरीतून कुसुम अभ्यंकर, शिवाजी गोताड, बाळ माने यांनी भाजपची सत्ता टिकवून ठेवली होती. जवळपास 30 वर्षे हा मतदारसंघ भाजपकडे होता. uday samant यांना कोणताही राजकीय वारसा नव्हता. त्यांचे वडील सरकारी कंत्राटदार होते. जिल्ह्यातील अनेक प्रकल्पांची कामे त्यांच्याकडे होती. पण आमदार रवींद्र माने यांच्याशी त्यांचे बिनसले आणि सामंत यांच्या वडिलांनी uday samant यांना राजकारणात आणण्याचा निर्णय घेतला. सामंतांचे कुटुंब शरद पवार यांच्या विचारांचे होते, म्हणून uday samant त्यांचे बंधू किरण सामंत यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि 2004ची रत्नागिरी विधानसभेची निवडणूक उदय यांनी राष्ट्रवादीकडून लढवली. तत्कालीन आमदार बाळ माने यांचा पराभव करत uday samant यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू ठेवली. तेव्हापासून त्यांनी मागे वळून पाहिलेलंच नाहीये. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 4 निवडणुका त्यांनी रत्नागिरीतून जिंकल्या. पण 2014ला मोदी लाटेत त्यांनी पक्ष बदलला. रत्नागिरीत shivsena रुजलीच होती म्हणून ते शिवसेनेत गेले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडात देखील सामील होऊन ते आज शिंदेच्या शिवसेनेत गेले. पण या काळात uday samant यांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड मजबूत केली आहे. आज जिल्ह्यात भास्कर जाधव, राजन साळवी सोडले तर बाकीच्या 3 मतदारसंघात ठाकरे गटाकडून निवडणूक लढवू शकेल असा एकही नेता त्यांनी ठाकरे गटाकडे ठेवलेला नाहीये. uday samant यांनी जिल्ह्यासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी आणून कामे केल्याने ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादीचे अनेक पहिल्या व दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते, कार्यकर्ते हे सगळे सामंत यांच्या मागे उभे राहिलेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यासाठी येणारी निवडणूक ही इंटरेस्टिंग असणार आहे हे मात्र नक्की.